आणि मुली यांना हे सांगायचंय की संविधान किती महत्वाचं आहे तुमच्या आमच्यासाठी. संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठं संविधान हे भारताचं आहे, हे लक्षात असू द्या. सर्व जगात सर्वात जास्त काळ लागला भारताचं संविधान तयार करायला, जवळपास 3 वर्ष. 299 सदस्य होते संविधान समितीमध्ये. शूद्र हे धर्माने त्यांना दिलेली उपाधी संविधानाने रद्द केली, त्यांना स्त्री म्हणून हक्क दिला, म्हणून भारतीय संविधान महत्वाचं. ज्यांना ज्यांना संविधान म्हणजे एक पुस्तक वाटतं त्यांनी ते पुस्तक समजण्याची गरज नाही. संविधान म्हणजे आत्मा आहे या देशाचं. संविधान कोणाकडून आयात केलं नाही, संविधानाची कोणाकडून कॉपी केली नाही. संविधान तयार करताना साऱ्या समितीने ते अभ्यास केला. या भारतामधले 28 घटक राज्य, 29 घटक राज्य, अनेक केंद्रशासित प्रदेश, वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या जाती, वेगवेगळे धर्म, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक, ह्या साऱ्याला एकत्र जोडण्यासाठी संविधान काम करतं आणि आतापर्यंत संविधानाने काम केलं.